तर मी ही रेसिपी ना पहिल्यांदा केली आहे, याआधी मी कधीच केली नव्हती. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज आपले बाप्पा पण तुम्हाला दिसले माझ्यासोबत. खूप साऱ्या ताईंना बाप्पांना बघायचं असतं ना. आता बाप्पांची पूजा करून घ्यायची मला. मस्त सर्व काही आवरले, आंघोळी झाली माझी आणि मिस्टर आहे ना भाजीपाला घेऊन आले, तर त्यांना मी फुलं पण आणायला सांगितली होती देवपूजेसाठी, तर ती पण आणली आहे. चल तर इथेच पिशवी ठेवलेली आहे, सर्व काढून घेते मी आता. दूध पिशवी आणली का? तापत ठेवतोय का?
हो हो.
तिकडून जाय नाही, समोरून जाय ना, कॅमेऱ्याला धक्का लावशील.
नाही, कॅमेऱ्याला धक्का नाही लागणार.
जाय ना. चला आता मिस्टर काय काय घेऊन आले बघू. फुलं आणायला सांगितली होती देवपूजेसाठी आणि मेथी पण सांगितली होती मी. आमच्याकडे ना मेथी 80 रुपये जोडी, पण मिस्टरांनी चक्क 2 जोड्या आणल्या आहे, तर ह्या कितीच्या आणल्या माहीत नाही, त्यांना विचारावं लागेल. आणि खूप मोठ्या मोठ्या आहे, तर हे बघा खूप मोठ्या मोठ्या आणल्या आहे मेथीच्या भाजीच्या जोडी. तर 2 जोड्या घेऊन आले. मेथी तर सध्या खूप महाग आहे मार्केटला. तुमच्याकडे काय भाव चालू आहे तर मला नक्की सांगा मेथीचा, कारण आमच्याकडे ना 70 ते 80 रुपये मेथीची जोडी. त्यामुळे आम्ही खूप दिवस झाले मेथीच आणली नाही. इतकी महाग मेथीची भाजी आणून खायची म्हणजे टेन्शनच येतं ना. पण मग मी बोलली की नाही आणा आज मेथी, जाऊ द्या. आणि भोपळा आणायला सांगितला होता. हे बघा भोपळ्याचे ना मला मस्त धपाटे बनवायचे आणि आपला राहुल डाएट करतोय ना त्याला पण खायला द्यायचे. राहुल भोपळ्याचे धपाटे खाणार ना डाएटसाठी? एकदम मस्त बारीक होतो आपण भोपळा खाऊन. ओ भोपळा कितीला आणला?
20-25 रुपयाचा.
20 का 25? महाग नका आणत जाऊ बरं का भाजीपाला, स्वस्त पाहून आणा.
एवढं आणलं आता एवढं ध्यानात राहील का?
मेथी 2-2 घेऊन आले.
आता माझी पोर येईल मेथी म्हटल्यावर तुझी काय, तुझी जेवढी काळजी कर तेवढी पोरीची काय पोराची, दोघांना आवडत्या भाज्या.
म्हणजे पोरीला आणली का आम्हाला?
एक तुला तर एक पोरांना खाऊ का.
कितीला आहे?
25 रुपयाला होती.
मग स्वस्त झाली का मेथी?
आणली ती बळजबरी उचलून.
25 रुपयाला एक, मला खूप आनंद झालाय. 50 रुपयाला 2 मेथी.
40 रुपये दिले.
किती?
40 दिले.
40. ओळखीचा होता का शेतकरी?
अरे बोनेल आपल्याला म्हणता येत नाही, वावरातून किती आणता येते.
नाही नाही, बिचारा शेतकऱ्याचं नुकसान नाही ना केलं.
कस काय, तो तर घेतच नव्हता, ते बळच टाकवले.
टोमॅटो खूप मोठे मोठे आणले. 1 किलो आणले का अर्धा?
एक एक काय
1 किलो आणले. मिस्टर आता भाजीपाला आणायला शिकले, पहिले आणत नव्हते, पण तुम्ही आणत नव्हते.
शिकले नाही, मला पहिल्यापासून येतं इथे. आणत नव्हतो. काय माहिती आहे का, सगळं काम बोकांडी पडतं म्हणून मी आणत नव्हतो, पण आता काय नाही इलाज आहे.
बोकांडी.
एक काम केलं म्हणजे एकदा केलं म्हणजे कायमस्वरूपी करावं लागत आहे.
हा चपटा वाल का कशाला आणला? दुसरा वाल आणायचा ना. हा चपटा वाल आणला.
आता जो आता दुसरा नव्हताच तिथं.
ठीक आहे चला. वाल मी सांगितला नव्हता, पण तुम्हाला आवडतो.
खाऊशी वाटला ना.
चांगला आहे. मिस्टरांना वाल वालाच्या शेंगा म्हणजे बरेच जण याला वाल पापडी म्हणतात, आम्ही वालाच्या शेंगा म्हणतो. आणि गवारची शेंग पण मिस्टरांना आवडते. आज गवार नाही आणली आहे. आणि मिरच्या खूप काळ्या आणल्या हो, थोड्याशा काळ्या काळ्या दिसते, थोडा काळपट कलर आहे,
पाणी पाऊस आहे. आपणही शेतकरी, थोडा विचार करायचा.
म्हणजे चांगला आहे मिरच्या. जाऊ द्या, आणलंय त्याच्यात आभार माना, नाहीतर म्हणतील जाई तूच, नको नको मला वेळ नाही जायला. रोज भाजीला काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो ना आपल्या समोर. त्यामुळे मिस्टरांना सांगितले तुम्ही रोज जाता ना मार्केटमध्ये, पोस्ट ऑफिस आणि जो भाजीपाला मार्केट आहे ना एकदम जवळजवळ आहे, त्यामुळे त्यांना बोलली की रोज तिथून मस्त फ्रेश फ्रेश भाज्या घेऊन येत जा, म्हणजे माझं भाजी करण्याचं टेन्शन आहे ना दूर होतं. आणि खरंच छान वाटतं मिस्टरांनी असा फ्रेश भाजीपाला आणल्यानंतर. राहुल लाईट आली इकडे ना, टीव्ही बंद कर नाही तर आवाज कमी कर. तर हे बघा एवढा सर्व भाजीपाला घेऊन आले. थोडासा भोपळा छान आहे वाल. आता मी ना देवांची पूजा करून घेते, बाप्पांची पण पूजा करते. राहुलचा नाश्ता चालू आहे, दूध आणि त्यामध्ये काय मुसली जेवण आहे का?
जेवण आहे, नाश्ता नाही.
आणि थोड्या वेळाने मला काही बनवायला लावणार नाही का? अरे आज मी तुला भोपळ्याचे थबाटे बनवणार आहे ना,
दिले तर खाईल तो बनवल्यावर.
म्हणजे ज्वारीचं पीठ टाकून,
डायटिंगला चांगलं राहतं.
ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ.
नको.
नको, ठीक आहे.
अरे तुमच्यासाठी परत मेथीची भाजी बी आणली.
मेथीची भाजी खाईल तो.
नाही खाणार. त्याच्यात पण तेल असतं.
काय चाललं होतं?
ठीक आहे बाबा, तुला जसं खायचं तसं खाय. आता मी ना गणपती बाप्पांना आहे ना स्वच्छ पुसून घेते. तर थोडीशी ना धूळ बसतेच हवेने, आणि हे हार वगैरे काढून घेते. बाप्पांजवळ चांदीचे 11 मोदक आणि चांदीचं जास्वंदीचं फूल ते पण उचलून घेतलं. आणि हा छोटासा पाळणा मला जगन्नाथपुरीवरून आणला होता पूजाच्या सासूबाईंनी, तर खूप छान आहे ना.
तर मी इथेच बाप्पांजवळ ठेवला होता तो, त्यांनी प्रसादासोबत दिला. रोज बाप्पांना आहे ना एका कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेत असते. हे लाल वस्त्र आहे ना बाप्पांसाठी सेपरेटच ठेवलेलं असतं. आम्ही थोडंसं ओलं करून घेतलं, कारण बाप्पांवरती पण बरीच धूळ बसत असते. हवेने कधी कधी बाहेरची धूळ आतमध्ये येते किंवा मग घरामध्ये पण भरपूर काम चालूच असतं आमचं. म्हणून मग आम्ही ना बाप्पांना असं कपड्याने पुसून घेतो. आणि छोटा एक ब्रश पण आणलेला होता, पण तो कुठेतरी हरवला आहे. त्या ब्रशने पण कान्या कोपऱ्यामध्ये जिथे आपले हात जात नाही तिथे ना ब्रश जातो आणि व्यवस्थित बाप्पांना स्वच्छ करता येतं. सागर भाऊ आलेला होता पाण्याचा जार घेऊन, तर तो बोलत होता माझ्याशी, पाण्याचा जार ठेवला आहे आणि रिकामा घेऊन चाललो. आणि मला म्हणत होता की आज काय स्पेशल? म्हटलं अजून काही स्पेशल झालेलं नाही आहे, स्पेशल काही झालं तर सांगते तुला. मग गेला तो कॉमेडी करत करत आणि तो गेल्यानंतर मग मी पुन्हा गणपती बाप्पांना आता इथे स्वच्छ करते. कालचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला. खूप साऱ्या ताई बोलल्या की खूप मजा आली, हसू आलं आजीचं बोलणं बघून. तर आईचं बोलणं असं साधं सिम्पलच आहे, तर एकदम फ्रेंडली आहे आमची आई पण. ती पण खूप छान मस्त गप्पा मारते, चेष्टा मस्करी करते. बऱ्याच ताईंना असं वाटतं की आई कधी हसत नाही, स्ट्रिक असेल, पण तसं काही नाही आहे. तर आई पण खूप फ्रेंडली आहे. चला आता बाप्पांना इथे स्वच्छ करून घेतलं आहे. बाप्पांना काही पॅच लावलेले होते आम्ही डायमंडचे, सोंडेवरचा आणि हाताचे ना पडून गेले, असं रोज पुसता पुसता काही पडून जातात. तर बाप्पांना स्वच्छ केल्यानंतर एकदम छान मस्त तेज येतं बाप्पांवरती. तर खूप साऱ्या त्यांना आमचे बाप्पा खूप आवडतात. या बाप्पांचे डोळे ना अगदी असे बोलके, म्हणजे असं वाटतंय की खरोखर ते आपल्याकडे बघताय. ज्यावेळेस आम्ही बाप्पांना घ्यायला गेलो होतो ना राहुल आणि मी, तर आम्ही एक एक बाप्पांचा अवयव आहे ना चेक करत होतो, म्हणजे हात कसे, पाय कसे, चेहरा कसा आहे, हसतमुख असले पाहिजे बाप्पा. खूप बारकाईने एक एक निरीक्षण करून आम्ही बाप्पांना बघत होतो. तसं तर बाप्पा सर्वच चांगले असतात, पण बाप्पांचे रूप अनेक असतात, वेगवेगळे असतात. एका ताईंनी जास्वंदीची फुलं पाठवली होती, तर ती फुलं आहे ना खूप छान आहे, त्याला कसाही आकार देता येतो आणि अगदी असं लांबून बघितलं ना तर ओरिजिनल वाटतं. ते ना मी पुसत होते कपड्याने, पण त्याची एक पाकळी ना निघून आली, तर ती मी पुन्हा थोडीशी चिपकवून दिली. त्याला ना फेविक्विक लावावं लागेल, म्हणजे पक्की ती चिपकून जाईल. तर चला आता बाप्पांची पूजा झाली, फुलं वाहून पूजा करून घेतली. ते बाळकृष्णही बसलेले आहे. आणि रोजची माझी ही साधी सिंपल अशी बाप्पांची पूजा असते. देवघरातल्या देवांना मिस्टर आंघोळ घालतात आणि नंतर मग त्यांचीही पूजा करून घेतली. चला आता इथे सर्व काही भाजीपाला आहे ना तो भरून ठेवते. टोमॅटो, भोपळा, हिरव्या मिरच्या आहे ना त्या सर्व काही पाण्याने स्वच्छ धुवून घेते थोड्या वेळाने आणि वालानी मेथी लगेच निवडून ठेवते. पालेभाज्या शक्यतो लगेच निवडून ठेवाव्या, कारण या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना माती चिटकलेली असते भाज्यांना. तर हे बघा ह्या भाजीला किती ओली माती दिसते.
आणि अशीच आपण जर ओलीच भाजी ठेवली ना फ्रीजमध्ये तर ती लगेच खराब होऊन जाते. तसं तर पालेभाज्या आणल्यानंतर लगेच करून टाकाव्या, खूप दिवस ठेवू नये, निदान पावसाळ्यात तरी. उन्हाळ्यात शक्यतो भाज्या राहतात. हे बघा, दोन्ही पण मेथीच्या जुडी मी आता इथे छान निवडून ठेवलेल्या आहे. यातली थोडीशी भाजी आत्ता करणार आहे मी आणि बाकीची रात्री करते. आणि भाज्यांसाठी मी इथे लसूण पण सोलून ठेवला. वालाच्या शेंगाला पण लसूण टाकते मी. तर चला आता वालाची शेंगाची भाजी कशी बनवते तुम्हाला थोडक्यात दाखवते. कढईमध्ये मी तेलामध्ये लसूण टाकला बारीक करून, त्यानंतर यामध्ये काळा मसाला आणि हळद पावडर टाकली, एवढंच टाकलं, बाकी काही नाही. धनेपूड टाकली थोडीशी आणि वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या आणि सर्वात शेवटी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. बस एवढंच टाकायचं. यामध्ये शेंगदाणे, टोमॅटो, कांदा असं काही टाकत नाही. ही भाजी सुकीच छान लागते. आता यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती भाजीला ना शिजू द्यायचं. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, वाफेचंच पाणी त्यामध्ये पडतं आणि भाजी मस्त शिजते. इथे मी नॅपकिन वगैरे सर्व काही लगेच धुवून ठेवते किचन ओटा क्लीन केल्यानंतर. आणि ज्या फळभाज्या मिरच्या आणलेल्या आहे ना त्या पण स्वच्छ धुवून घेते. मार्केटमध्ये ना बरेच जणांचे हात लागलेले असतात भाज्यांना, त्यामुळे आणल्यानंतर त्या पाण्याखाली लगेच धुवून स्वच्छ कराव्या, कोरड्या केल्यानंतरच मग त्या फ्रीजमध्ये ठेवाव्या. तर इकडे वालाच्या शेंगाची भाजी पण झाली. वालाची शेंग किंवा गवारची शेंग असते ना ती बॉईल करायची नाही, आधी डायरेक्ट शिजायला टाकायची. आणि मी काळ्या मसाल्यामध्येच बनवते दोन्ही प्रकारच्या शेंगा, तर खूप भारी लागते ही भाजी. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर खूप मस्त झाली होती, मिस्टरांना तर खूप आवडली होती. आता इकडे कणिक पण भिजवून घेतलेली चपात्यांची. मिस्टरांना आहे ना सुक्या भाज्या असतील ना तर त्यासोबत चपाती खायला आवडते आणि पातळ भाजीसोबत बाजरीची भाकर असं काही आहे. तसं माझं नाही, मला सुक्या भाज्यांसोबत पण बाजरीची भाकरी खूप आवडते आणि पातळ भाजीसोबत पण भाकरीच आवडते. तर चला आता मस्त मोठ्या मोठ्या चपात्या करून घेतल्या. आणि इथे मी ना मेथीची भाजी पण बनवली, त्यामध्ये अख्खा लसूण टाकला. मला मेथीच्या भाजीमध्ये ना अख्खा लसूण खूप आवडतो, तो मी खाऊन घेते आणि लसूण चांगला असतो आपल्या आरोग्यासाठी. तर भाजीमध्ये आज मी शेंगदाणे काही टाकले नाही, बिना शेंगदाण्याचीच बनवली. त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतलं. आता दुपारची वेळ झालेली होती तर माझी रेसिपीची वेळ असते. आज मी मस्त गुळाच्या कापण्या करते, गव्हाच्या कापण्या पण म्हणतात याला. तर ह्या बघा झाल्या पण आहे. तर रेसिपी येईल तुम्हाला तेव्हा नक्की बघा.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7 वाजले. आमच्या इथे हनुमान चालीसा पण सुरू झाली आणि मी पण थोडीशी फ्रेश झाली. मस्त गुळाच्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवल्या आहे आज. आणि तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, आषाढ महिना चालू आहे, तर आषाढ महिन्यामध्ये सगळीकडे आखाड तळला जातो. आमच्याकडे म्हणतात की आखाड तळावा म्हणजे या महिन्यामध्ये, आणि आमच्याकडे मोडा असं म्हणतात. तर आज आहे मंगळवार आणि इथे सिन्नरमध्ये ना गवळी बाबाचं मंदिर आहे. तर तिथे ना आजच्या दिवशी म्हणजे दर मंगळवारी किंवा मग शुक्रवारी तिथे ना नैवेद्य न्यावा लागतो. तर मी दरवर्षी व्हिडिओ शेअर करते तुम्हाला. दरवर्षी मी मोडा आला की आम्ही तिथे नैवेद्य दाखवतो देवांना. म्हणजे आपल्या घरात जी लहान मुलं असतात, लेकरं बाळं, ते आजारी पडू नये, कारण ह्या वातावरणामध्ये पावसा पाण्याच्या रोगराई पसरते, त्यामुळे छोटे मोठे आजार होतात, जसं पोटदुखी, काही ना काही थंडी, ताप, सर्दी, खोकला असे आजार होतात आपले. तर ते होऊ नये म्हणून आहे ना आम्ही देवांना नैवेद्य दाखवत असतो, देत असतो तिथे नेऊन. तर सर्व काही तुम्हाला मी दाखवते पुन्हा. जुन्या ताईंना माहितीच असेल, कारण त्यांनी बरेचसे व्हिडिओ माझे बघितलेले आहे, त्यामध्ये आहे. मी दरवर्षी गवळीबाबाच्या मंदिरामध्ये नैवेद्य ठेवून येत असते, देऊन येत असते. आणि आज मी मस्त आखाड तळला आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या बनवल्या आहे, गुळाच्या कापण्या म्हणतात त्याला बरेच जण. तर चला, दिवसभर आज पण आम्ही लाडू बनवले, योगिता पण आली होती, तिच्या मदतीने मस्त सर्व लाडू बनवले. तर हे बघा, पॅकिंग पण करायचं काम चालू आहे आणि बरेचसे लाडू इथे तयार आहे आणि खूप सारे पॅकिंग पण झालेले आहे. राहुल गेला आहे कुरिअर सेंटरमध्ये पार्सल घेऊन, तो पुन्हा येईल आणि पुन्हा हे सर्व काही लाडू देऊन येईल. तर आमची दिवसभर लाडू बनवण्याची धावपळ चालूच असते, तुम्हाला माहितीच आहे. रोज रोज काही मी तुम्हाला ते व्हिडिओ शेअर करू शकत नाही, नाहीतर तुम्ही म्हणाल ताई काय रोज मसाले लाडू मसाले लाडू. पण ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती नक्कीच ऑर्डर देऊ शकता. ज्या नवीन ताई व्हिडिओ बघताय त्यांच्यासाठी सांगते. तर हे बघा, 7:15, 10 मिनटं आमचं घड्या पुढे. आणि मी आता आहे ना स्वयंपाक करून घेते. साधा स्वयंपाक बनवणार आहे. गुळाच्या कापण्या तर मी बनवल्या, आता मी ना डाळ भात बनवते आणि मेथीची भाजी. चला किचनमध्ये. आणि ह्या गुळाच्या कापण्या आहे ना मस्त थंड झालेल्या आहे, तर एकदम शंकरपाळीसारख्या दिसत आहे. आता टेस्ट नाही केली मी, कारण देवाला नैवेद्य द्यायचा आहे ना, तोपर्यंत आम्ही उष्ट केलं नाही. राहुल आला होता घाई घाई त्याने उचलला, पण मी बोलली की थांब, आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे बाप्पांना. मग तो बोलला आज काय मम्मी? म्हटलं अरे आज आहे ना गवळी बाबाच्या मंदिरात जाऊन नैवेद्य द्यावा लागतो तिथे दरवर्षी. तो पण कधी कधी असतो माझ्यासोबत, त्याला माहिती आहे. तर थोडीशी पावसाची रिमझिम चालू झाली की ह्या महिन्यामध्ये मग तिथे नैवेद्य द्यावा लागतो. तर मी ही रेसिपी ना पहिल्यांदा केली आहे, याआधी मी कधीच केली नव्हती. सुवर्णास किचन चॅनलवरती ही रेसिपी पहिल्यांदा येईल माझी आणि मला असं वाटतंय खरंच खूप टेस्टी झालेल्या आहे ह्या कापण्या. आणि याआधी मी ना दरवर्षी आखड महिन्यामध्ये ना आखड तळते, पण त्या आहे ना गोल पुऱ्या असतात ना, गोड खिशी घेऊन करतो आपण, त्या करते मी, त्या खूप आवडतात. म्हणजे आमच्या भागात तरी, आमच्या इकडे नाशिक सिन्नर भागामध्ये ना शक्यतो त्याच गोड पुऱ्या करतात, ज्याला आम्ही चाणक्या म्हणतो गुळाच्या. त्या अशा खिशी घेऊन केल्यामुळे ना एकदम अशा सॉफ्ट होतात. ह्या आम्ही करत नाही कधीच, आमच्याकडे कोणी करतच नाही. पण म्हटलं चला रेसिपी करू आपण, म्हणजे बऱ्याच ताई करत असतील तर त्यांना पण करता येईल, म्हणून मग मी या गुळाच्या कापण्या बनवल्या आहेत. तर ह्या भरपूर दिवस टिकत असतील, म्हणजे बघूनच असं वाटतंय 15 एक दिवस तरी टिकत असतील ह्या.
चला, सर्व काही रेसिपी डिटेलमध्ये तुम्हाला नक्कीच येईल, तेव्हा तुम्ही बघा. आता मी पटकन स्वयंपाकाला लागते. चला, इथं मी नैवेद्य भरते. हे चार नैवेद्य बाहेर भगवती देवी आईचे आणि बाळमुंजाच्या इथले आणि हे गवळी बाबाच्या मंदिरात न्यायचे आहे. तर हे सात बनवले आणि हे चार बनवले. भात पण झालेला आहे आणि इकडे मस्त शेंगदाणे घालून मेथीची भाजी बनवली. सकाळी मी बिना शेंगदाण्याची बनवली, पण राहूला थोडी खायची आहे ना. आणि इथे मस्त मुगाचं वरण बनवलं. आता देवांना नैवेद्य भरून घेते आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत मंदिरात.
स्वयंपाक करताना मी काही जास्त शूट घेतलं नाही. तर माझं सर्व काही स्वयंपाक झाल्यानंतर मी आता नैवेद्य भरते. तर आमच्याकडे अशी छोटी छोटी नैवेद्य करतात आणि सर्व काही त्यावरती ठेवून घेतलं मी. सर्वात शेवटी साजूक तूप पण टाकलं. घरातल्या देवांना, बाहेरच्या देवांना, सर्व देवांना मी नैवेद्य बनवली. गणपती बाप्पांसाठी पण ताट तयार केलं आहे. सर्वात आधी गणपती बाप्पांना नैवेद्य देऊ. तर मी ना आत्ता 12 वाजले, 12 वाजता व्हॉइसओव्हर करते. सध्या मी आता रात्रीचीच एडिटिंग आणि रात्रीचं व्हिडिओ अपलोडला लावून देते, कारण तुम्हाला व्हिडिओ खूप लेट येतात ना, म्हणून. रात्रीचा बाहेर आहे ना पाऊस चालू होता थोडा थोडा, तरी पण मग मी म्हटलं चला पटकन नैवेद्य देऊन येऊ. तर इथे भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये पण आली, तिथेही आतमध्ये नैवेद्य ठेवला. तर भरपूर सारे नैवेद्य होते आतमध्ये आणि बाहेर कासव आहे तर तिथेही नैवेद्य ठेवला. आणि बाजूच्या पारावरती बाळमुंजाचं स्थान पण आहे, तर तिथेही नैवेद्य ठेवला. तिथले नैवेद्य सर्व काही कुत्री खाऊन घेतात. तर तिथे नैवेद्य ठेवल्यानंतर आता चालली आहे गवळी बाबाच्या मंदिरामध्ये. तर घरापासून जास्त नाही, 5-10 मिनटाच्या अंतरावरतीच आहे. चला आता आतमध्ये जाऊ. तर मिस्टर पण आले होते माझ्यासोबत, ते गाडी लावत होते बाजूला. आणि वरती ना खूप मोठं असं पटांगण आहे. तर चला आता मंदिराकडे. भव्य अशी गवळी बाबाची मूर्ती आहे आणि बाहेर गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे. तर म्हटलं चला आधी तिथे नैवेद्य देऊ बाप्पांना, तिथे पूजा करून घेऊ, नंतर मग आतमध्ये जाऊ.
मंदिरामध्ये काही भाविक पुजारी बसलेले असतात, तर ते सर्व नैवेद्य आहे ना ताटामध्ये ठेवलेले असतात ना, ते घरी घेऊन जातात आणि खाऊन घेतात प्रसाद म्हणून. सर्व देवी देवतांना इथं मी नैवेद्य दिली आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग आम्हाला पण जेवायला घेतलं. तर मला छोटंसंच ताट आवडतं, त्यामध्ये मी सर्व काही घेतलं आणि गुळाच्या कापण्या खरंच खूप भारी झाल्या होत्या. रात्रीचा 1 वाजला आहे. माझा व्हिडिओ एडिट झाला, आता अपलोडला लावून देते. रात्री मी उशिरा एडिटिंग केल्यामुळे तुम्हाला सकाळी व्हिडिओ आलेला आहे लवकर बघायला. आणि काल काय झालं, मी रात्रीच एडिटिंग केली, 10:30 वाजता व्हिडिओ अपलोड केला, पण डोळ्यावर झोप येत असेल ना म्हणून मग एका ठिकाणी व्हॉइस आहे ना थोडी सरकली आणि आवाज आहे ना वेगळाच येत होता, तुम्ही ऐकला असेल. आणि अजून एक चुकी माझ्याकडून अशी झाली की जो लाडूसाठी नंबर दिलेला होता ना, तर तो चुकून वेगळाच आकडा आला तिथे. शेवटी 77 पाहिजे होता, तिथे 74 झालं. तर झोपेमुळेच झालं असेल, कारण दिवसभर खूप थकलेली दमलेली राहते आणि त्यामुळे मग मला झोप पण लागते. पण तरी पण मी तुमच्यासाठी आज व्हिडिओ एडिट केला, कारण मी जर रात्री उशिरा एडिटिंग केली तरच व्हिडिओ मग तुम्हाला सकाळी लवकर बघायला मिळतो. तर असंच करावं लागेल मला, कारण सकाळी मग पुन्हा एडिट करायला वेळ पण जातो माझा. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री. चला पप्पांना पण शुभरात्री. <laughs>